मानुस, अगर Marathi Manus Badlapur में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए.
हे वाक्य आहे काँग्रेसचे प्रवक्ते अलोक शर्मांचं. आज तक या चॅनलवर अंजना ओम कश्यपच्या शोमध्ये सुरू असलेल्या चर्चेदरम्यान काँग्रेसचा प्रवक्ता हे बरळलाय. या वाक्यामुळे आज इंटरनेटवरती Congress इन्सल्ट्स महाराष्ट्र हा हॅशटॅग Trending झालाय आणि तो होणारही आहे. काँग्रेसचा Marathi आणि महाराष्ट्र द्वेष पुन्हा एकदा उफाळून आलाय. Marathi माणसाचा राजकारणासाठी वापर करणारे Uddhav Thackeray आणि एका Marathi पेपरचे संपादक असलेले संजय राऊत अजूनही या अपमानावरती काहीही बोललेले नाहीयेत. पण हा मुद्दा येत्या काही दिवसात आणखी वादग्रस्त होणार हे नक्की आहे. नमस्कार, मी दिलीप. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काँग्रेसच्या प्रवक्त्याच्या या विधानाबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. तर आजचा विषय आहे Congress प्रवक्त्याचं ते वादग्रस्त विधान. खरं तर काँग्रेसचा महाराष्ट्र द्वेष संपूर्ण देशाला माहिती आहे, तरीही Uddhav Thackeray काँग्रेससोबत गेलेत, ते कशासाठी गेलेत हेही सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरेंचे सध्याचे राजकीय मार्गदर्शक Sharad Pawar आंचा पुण्यात झालेल्या एका मुलाखतीत म्हणालेले होते की दिल्लीमध्ये Marathi माणसाच्या विरोधात एक लॉबी काम करत असते. अर्थात ही लॉबी काँग्रेसमध्ये आहे, म्हणूनच शरद पवारांना त्यांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न साकारता आलं नव्हतं. तसंच Rahul Gandhi कायम महाराष्ट्राचं दैवत असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विरोधात वक्तव्य करत आलेत. त्याआधी काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांनी अंदमानातल्या सेल्युलर जेलवर असलेल्या सावरकरांचं नाव काढून टाकण्याची मागणी केलेली होती. त्यावेळी तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हयात होते. या मणिशंकर अय्यरला जोड्यानं मारा असं विधान बाळासाहेबांनी त्यावेळेला केलं होतं आणि त्यांचा आदेश शिरसावंद्य मानत शिवसैनिकांनी मणिशंकर अय्यरच्या गाडीवर जोडे फेकले होते. संपूर्ण भारत जोडो यात्रेत Rahul Gandhi स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करत गेले. त्यावेळी राहुल गांधींची यात्रा महाराष्ट्रात होती तरी ना संजय राऊत काही बोलले ना Uddhav Thackeray त्यावरती काही बोलले, कारण आता उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला मिठी मारली. म्हणूनच विठ्ठलाची मूर्ती भेट म्हणून देत असताना राहुल गांधींनी ती नाकारली. त्यांना विठ्ठलाचं Marathi माणसाच्या मनातलं स्थान काय याची कल्पना नाही असं नाहीये, पण Marathi माणसाचा द्वेष राहुल गांधींच्या मनात भरल्यामुळेच Marathi माणसाच्या श्रद्धास्थानांवरती ते प्रहार करत आलेत आणि काँग्रेसच्या बगलेत असलेल्या उद्धव ठाकरेंनीही कधीही त्याच्यावरती अवाक्षर सुद्धा काढलेलं नाही, कारण काँग्रेससोबत राहणं ही आता त्यांची गरज झाली आहे. आता Badlapur च्या बलात्काराला काँग्रेसचा प्रवक्ता Marathi बलात्कारी असा चेहरा देतो म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमान नाही का? पण हा अपमानही उद्धव ठाकरें काँग्रेसच्या प्रेमाखातर विसरणार असं दिसतंय. त्यासाठी त्यांनी स्वाभिमान गहाण टाकल्याचं सुद्धा या निमित्तानं दिसून येतंय. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला जनता निवडणुकीत धडा शिकवेल का? मुळात एखाद्या बलात्काराला Marathi म्हणून हिणवणं योग्य आहे का? Congress नेहमी Marathi जनांचा किंवा महाराष्ट्राचा द्वेष करत आली आहे, त्यामागे काय कारण असावं? मुळात Marathi माणसाचा अपमान होत असताना Marathi माणूस पेटून उठतो का? या प्रश्नांची उत्तरं कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण Gheun Taak हे कट्टर Marathi माणसाचं चॅनल आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.